रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रोल,
इकडं जर थोडं अलीकडं. हां.
चला रोल.
ताई, आज जयंतीमध्ये सहभागी झाला होता सकाळपासूनच, काय सांगाल मोठ्या उत्साहात जयंती?
महावीर जयंतीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. दरवर्षी बारामतीकरांनी खूप सुंदर कार्यक्रम केले जातात आणि मी दरवर्षी घेण्याचा प्रयत्न करत असते. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय जिनेंद्र.
अ, खरं तर एस टी कर्मचाऱ्यांचा छप्पन्न टक्के फक्त पगार झालेला आहे, कसं बघता या सगळ्या?
मला काय आश्चर्य वाटत नाही. माझ्या विधानसभेच्या आधीची सगळी भाषणं काढून बघा, आज जे जे निर्णय सरकार घेत आहे किंवा कपात करतंय याचा सगळा उल्लेख माझ्या सगळ्या भाषणांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला महाराष्ट्राची आणि भारताची फायनान्शियल पोझिशन, टॅरिफमध्ये होणारे बदल, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये होणारे बदल, या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या.
अ, मन
मार्केट क्रॅश होणार होतं हे आम्हालाही कळत होतं. एक महिन्यापूर्वी मी बजेटचं जेव्हा भाषण केलं तेव्हा मी याचा उल्लेख केला होता. मी ना फायनान्स एक्सपर्ट आहे ना मी इकॉनॉमिस्ट आहे. मी नाव इकॉनॉमिस्ट आहे ना फायनान्शियल एक्सपर्ट असतानाही मलाही माझ्यासारख्या कमी फायनान्स अँड इकॉनॉमिस्ट असल्या त्या, माझ्याकडे कुठली डिग्री नाही दोन्हीची, तरी मला जेव्हा कळत होतं की मार्केटमध्ये इफेक्ट होणार आहे आणि आम्ही सगळे पार्लमेंटमध्ये बोललेलं असताना सरकारने याची का खबरदारी घेतली नाही, हा एक मोठा कोडच आहे.
मंत्र्यांसाठी आणि सचिवांसाठी आता टॅबलेट देणार आहेत आणि ते जर त्यातली कुठली माहिती बाहेर गेली तर त्यांच्यावरती कारवाई करणार, कसं बघता याकडे?
त्यांचे बघा, प्रत्येक मुख्यमंत्री त्यांच्या पद्धतीने राज्य चालवते, त्यांची चालवायची पद्धत आहे.
पण एकीकडं एस टी कामगारांचा पगार नाही आणि दुसऱ्याकडं आयपॅडवरती खर्च केला जातोय, साधारणतः एक कोटभराच्या.
कशाला आयपॅड, तुम्हाला आठवत असेल साठ कोटी रुपये एक पान चुकीचं पुस्तकात लावलं म्हणून साठ कोटी रुपये शिक्षण मंत्रालयाने वाया घालवले. असे एकीकडे रेनोव्हेशन, आयपॅड, पुस्तकांमध्ये चुका, याच्यात शंभर करोड रुपयाचा टोटल चुराडा होतोय आणि दुसरीकडे पी एन ना पगार नाही, अंगणवाडी आशा वर्करचे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यानंतर अनेक कामं पैसे नाही, निधी नाही म्हणून रखडली आहेत. अशी खूप उदाहरणं आहेत. तो शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ हा शब्द तुमच्याच चॅनलवर सांगितला होता. कुठे आहे सरसकट कर्जमाफी? किंवा हमी भाव कुठे? किंवा डबलिंग ऑफ फार्मिंग म्हणजे दुप्पट इन्कम करू, हेही कुठे झालं? एवढंच तर सोडा हो, क्रूड ऑइलचा भाव जगामध्ये पडलेला असताना तुम्हाला जे कन्झ्युमर आहेत त्यांना का नाही त्याचा बेनिफिट मिळत आहे? मग पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा ना देशामध्ये आपल्या. जर जगामध्ये कोसळले तर भारतात का नाही कमी होते ते?
काल अजित पवारांनी एक वक्तव्य केलं, ते तुम्ही ऐकलं का आणि काय वाटतं ते बघून?
नाही नाही अगदी त्यांचं योग्य आहे म्हणणं, पण आमदाराला पाच कोटी आणि खासदाराला मी खूप विनम्रपणे आणि अतिशय विनम्रपणे, मी जर दाखवणार असाल तर पुरी माझी बाईट दाखवा, मी अतिशय विनम्रपणे हे म्हणू इच्छिते की पाच कोटी खासदाराला आणि पाच कोटी आमदाराला. आमदाराचे साडेतीन लाख किंवा चार लाख मतदार असतात, एका खासदाराला तेवीस लाख ते पंचवीस लाख लोकांचा मतदारसंघ असतो, त्याला एक दोन तालुके असतात, आम्हाला नऊ नऊ तालुके असतात. आम्ही अनेक दिवस सगळ्या पक्षाचे खासदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सत्तेत असलेले तेही सहभागी आहेत. आम्ही सगळ्यांनी माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती केली की मतदारसंघ खूप मोठे झालेले आहेत, आम्हाला निधी पुरत नाही, कुठल्याच खासदारांना, ना सत्तेतल्या ना विरोधातला, आम्हाला हे पैसे पुरत नाही, कृपा करून हे पैसे वाढवा अशी विनम्र विनंती आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली.
काल पिंपरी चिंचवडवर मध्ये अजित पवारांनी असं वक्तव्य केलं की शरद पवार कालही आमचे दैवत होते आणि आजही आहेत. तळ्यात मळ्यातल्या भूमिकेबद्दल ते बोललेत, कसं बघताय या सगळीकडे?
हे मी नाही ऐकलेलं स्टेटमेंट, मी तुमच्या चॅनलवर हे स्टेटमेंट नाही पाहिलं, आज आज आलो असं मी सकाळी साडेसातला निघाले, मी काल तरी तुमच्या चॅनलवर रात्री पाहिलं तेव्हा हे स्टेटमेंट नव्हतं.
अच्छा, आलं आज. अ, करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध हे लग्नासारखेच आहेत असं खोटं.
मी कुणाच्याही वैयक्तिक आयुष्याबद्दल कालही बोलले नाही, आजही बोलणार आहे आणि उद्याही बोलणार.
अ, आज पवार कुटुंबात एक घरगुती कार्यक्रम आहे, काय साधारण
कसा कार्यक्रमाचं शेड्यूल कसं असणार आहे, स्वरूप कसं असणार आहे?
अहो कार्यक्रमाचं शेड्यूल थोडी असतं, असं तो काय कार्यक्रम आहे का सरकारी?
एकंदर नाही इव्हेंट, नाही नाही इव्हेंट
इव्हेंट नसतो, इव्हेंट कसला?
इव्हेंट साखरपुड्याचा कार्यक्रम.
साखरपुडा हा एक छान आनंदाचा कार्यक्रम आहे. जयचं लग्न ठरतंय आणि आज त्याची एंगेजमेंट होते, याची आम्हाला खूप आनंद झालेला आहे. त्यांच्या घरात एक आणखीन एक मुलगी येणार, ती आमचीच लेक असणार आहे, कारण का पवारांची लेक असू दे सून असू दे, तिचं मनापासून आम्ही आधी स्वागत केलंय आणि ऋतुजाचं आज ऑफिशियली स्वागत आम्ही करतोय, आम्हाला मनापासून आनंद आहे.
काही माळेगाव कारखान्याच्या संदर्भात वारंवार चर्चा होत आहेत, काय आपली भूमिका असणार आहे कारखान्याची?
नाही करतो पालिकेच्या निर्णयावर.
नाही, माझं म्हणणं आहे कारखाने चांगले चालले पाहिजे आणि जर कुठल्याही कारखान्यात म्हणजे आता तुम्ही परवा
छत्रपती.
आपल्या छत्रपतीचं नाही पण त्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी केला, त्याचं भाषण तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, त्याच्यात पालकमंत्री असं म्हणाले की कारखान्यात अनेक दिवस चांगलं काम चाललं नाहीये असं पालकमंत्र्यांनीच सांगितलेलं आहे आणि अनेक लोकांवर पोस्टर लावले, कारखाना चांगला नाही.
माईक जोडा जरा सर एखादा, कुशाल डायरेक्ट कसं घेतलं.
माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की राजकारण होत राहील पण ते इलेक्शन पुरतं असावं. कारखाने असतील, पतसंघ असतील, बँका असतील, या शेतकऱ्यांच्या मालकीच्या आहेत आणि शेतकऱ्यांना हा न्याय मिळालाच पाहिजे. आणि शेत शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळ्यांनी कधीही कुठलीही सत्तेसाठी तडजोड करू नये, कारण शेतकरी केंद्रबिंदू ठेवून अनेक दशकांमध्ये लोकांनी या संस्था उभ्या केल्या आहेत, त्या पारदर्शकपणे चांगल्या पद्धतीने चालल्या पाहिजेत, आमची आग्रहाची
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं जवळपास गरिबांसाठी पस्तीस कोटी रुपये जो निधी होता तो वापरलेला नाहीये. पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये.
मंगेशकर हॉस्पिटल बद्दल मला कशाचंच आश्चर्य वाटत नाही, कारण का त्या हॉस्पिटलमध्ये पाच साडेपाच तास एक महिला कळा देत होती, ब्लिडिंग होत होतं, ब्लिडिंग असताना तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. ही हत्या नाहीये. कुठलं हॉस्पिटल असेल हो जगात ब्लिडिंग होत आहे त्या महिलेला, ती कळा देते, साडेपाच तास त्यांनी तिला बसवलेला. हा कुठला न्याय? ही हत्या यांच्या हॉस्पिटलवरही कारवाई झालीच पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आहे.
ताई, सुप्यामध्ये आज आपण बैठक घेताय, तिथल्या जी झोन प्लॅन संदर्भ डीपीआरच्या संदर्भात नागरिकांचा तीव्र विरोध आहे.
डीपीआर.
मी आज तिथल्या नागरिकांची भेट घ्यायला चालले. आम्ही आज संजय, मला काय आश्चर्य वाटत नाही. माझ्या विधानसभेच्या आधीची सगळी भाषणं काढून बघा, आज जे जे निर्णय सरकार घेत आहे किंवा कपात करतंय याचा सगळा उल्लेख माझ्या सगळ्या भाषणांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मला महाराष्ट्राची आणि भारताची फायनान्शियल पोझिशन, टॅरिफमध्ये होणारे बदल, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये होणारे बदल, या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या. मार्केट क्रॅश होणार होतं हेही आम्हालाही कळत होतं. एक महिन्यापूर्वी मी बजेटचं जेव्हा भाषण केलं तेव्हा मी याचा उल्लेख केला होता. मी ना फायनान्स एक्सपर्ट आहे ना मी इकॉनॉमिस्ट आहे. मी नाव इकॉनॉमिस्ट आहे ना फायनान्शियल एक्सपर्ट असतानाही मलाही माझ्यासारख्या कमी फायनान्स अँड इकॉनॉमिस्ट असल्या त्या, माझ्याकडे कुठली डिग्री नाही दोन्हीची, तरी मला जेव्हा कळत होतं की मार्केटमध्ये इफेक्ट होणार आहे आणि आम्ही सगळे पार्लमेंटमध्ये बोललेलं असताना सरकारने याची का खबरदारी घेतली नाही, हा एक मोठं कोडच आहे.
मंत्र्यांसाठी आणि सचिवांसाठी आता टॅबलेट देणार आहेत आणि ते जर त्यातली कुठली माहिती बाहेर गेली तर त्यांच्यावरती कारवाई करणार.
ते बघा, प्रत्येक मुख्यमंत्री त्यांच्या पद्धतीने राज्य चालवतो, ही त्यांची चालवायची पद्धत आहे.
एकीकडं एस टी कामगारांचा पगार नाही आणि दुसरीकडे आयपॅड वरती खर्च केला जातो. साधारणतः
कशाला आयपॅड, तुम्हाला आठवत असेल साठ कोटी रुपये एक पान चुकीचं पुस्तकात लावलं म्हणून साठ कोटी रुपये शिक्षण मंत्रालयाने वाया घालवले. असे एकीकडे रेनोव्हेशन, आयपॅड, पुस्तकांमध्ये चुका, याच्यात शंभर करोड रुपयाचा टोटल चुराडा होतोय आणि दुसरीकडे पी एन ना पगार नाही, अंगणवाडी आशा वर्करचे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यानंतर अनेक कामं पैसे नाही, निधी नाही म्हणून रखडली आहेत. अशी खूप उदाहरणं आहेत. तो शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ हा शब्द तुमच्याच चॅनलवर सांगितला होता. कुठे आहे सरसकट कर्जमाफी किंवा हमी भाव कुठे, किंवा डबलिंग ऑफ फार्म आहे म्हणजे दुप्पट इन्कम करू, हेही कुठे झालंय? तेवढंच तर सोडावं, क्रूड ऑइलचा भाव जगामध्ये पडलेला असताना तुम्हाला जे कंझ्युमर आहेत त्यांना का नाही त्याचा बेनिफिट मिळत आहे? मग पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा ना देशामध्ये आपल्या. जर जगामध्ये कोसळले तर भारतात का नाही कमी होते ते?
काल अजित पवारांनी एक वक्तव्य केलं, ते तुम्ही ऐकलं का? काय वाटतं?
नाही नाही अगदी त्यांचं योग्य आहे म्हणणं, पण आमदाराला पाच कोटी आणि खासदाराला कमी, खूप विनम्रपणे आणि अतिशय विनम्रपणे, व्हिडिओ दाखवणार असाल तर पुरी माझी बाईट दाखवा, मी अतिशय विनम्रपणे हे म्हणू इच्छिते की पाच कोटी खासदाराला आणि पाच कोटी आमदाराला. आमदाराचे साडेतीन लाख किंवा चार लाख मतदार असतात, एका खासदाराला तेवीस लाख ते पंचवीस लाख लोकांचा मतदारसंघ असतो, त्याला एक दोन तालुके असतात, आम्हाला नऊ नऊ तालुके असतात. आम्ही अनेक दिवस सगळ्या पक्षाचे खासदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सत्तेत असलेले तेही सहभागी आहेत. आम्ही सगळ्यांनी माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती केली आहे की मतदारसंघ खूप मोठे झालेले आहेत, आम्हाला निधी पुरत नाही, कुठल्याच खासदाराला, ना सत्तेतल्या ना विरोधातला, आम्हाला हे पैसे पुरत नाहीत, तर कृपा करून हे पैसे वाढवा अशी विनम्र विनंती आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केलेली.
काल पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी असं वक्तव्य केले, शरद पवार काले आमचे दैवत होते आणि आज आहे. तळ्यात मळ्यातल्या भोसले.
हे मी नाही ऐकलेलं स्टेटमेंट बाबा, मी तुमच्या चॅनलवर हे स्टेटमेंट नाही पाहिलं, मी आज आज आलं असेल, मी सकाळी साडेसातला निघाले, मी काल तरी तुमच्या चॅनलवर रात्री पाहिलं तेव्हा हे स्टेटमेंट नव्हतं.
करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध हे लग्नासारखे आहेत.
मी कोणाच्याही वैयक्तिक आयुष्याबद्दल कालही बोलले नाही, आजही बोलणार आहे आणि उद्याही बोलणार आहे.
आज पवार कुटुंबात एक घरगुती कार्यक्रम आहे, काय होणार आहे?
त्या कार्यक्रमाचं शेड्यूल कसं असणार आहे?
अहो कार्यक्रमाचं शेड्यूल थोडी असतं, असतं तो काय कार्यक्रम आहे का सरकारी?
इव्हेंट इव्हेंट
इव्हेंट नसतो, इव्हेंट कसला?
साखरपुड्याचा काय?
साखरपुडा हा एक छान आनंदाचा कार्यक्रम आहे. जयचं लग्न ठरतंय आणि आज त्याची एंगेजमेंट होते, याची आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आमच्या घरात एक आणखीन एक मुलगी येणार आहे, ती आमचीच लेक असणार आहे, कारण का पवारांची लेक असू दे सून असू दे, तिचं मनापासून आम्ही आधीही स्वागत केलंय आणि ऋतुजाचं आज ऑफिशियली हे स्वागत आम्ही करतोय, आम्हाला मनापासून आनंद होतो.
काही माळेगाव कारखान्याच्या संदर्भात वारंवार चर्चा होत आहे, काय आपली भूमिका असणार आहे कारखान्यात?
नाही, माझं म्हणणं आहे कारखाने चांगले चालले पाहिजे आणि जर कुठल्याही कारखान्यात म्हणजे आता तुम्ही परवा आपल्या छत्रपतीचं नाही पण त्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी केला, त्याचं भाषण तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, त्याच्यात पालकमंत्री असं म्हणाले की कारखान्यात अनेक दिवस चांगलं काम चाललं नाहीये असं पालकमंत्र्यांनीच सांगितलेलं आहे आणि अनेक लोकांवर त्यांनी सांगितलं की यांच्यामुळे कार्यक्रम झालेला नाही. माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की राजकारण होत राहील पण ते इलेक्शन पुरतं असावं. कारखाने असतील, दूध संघ असतील, बँका असतील, यात शेतकऱ्यांच्या मालकीच्या आहेत आणि शेतकऱ्यांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळ्यांनी कधीही कुठलीही सत्तेसाठी तडजोड करू नये, कारण शेतकरी केंद्रबिंदू ठेवून अनेक दशकांमध्ये लोकांनी या संस्था उभ्या केल्या आहेत, त्या पारदर्शकपणे चांगल्या पद्धतीनेच चालल्या पाहिजेत, आमची आग्रहाची भूमिका आहे.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं जवळपास गरिबांसाठी पस्तीस कोटी रुपये तो निधी होता, तो वापरलेला नाही.
मंगेशकर हॉस्पिटल बद्दल मला कशाचंच आश्चर्य वाटत नाही, कारण का त्या हॉस्पिटलमध्ये पाच साडेपाच तास एक महिला कळा देत होती, ब्लीडिंग होत होतं, ब्लीडिंग असताना तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. ही हत्या नाही आहे. कुठलं हॉस्पिटल असेल हो जगात ब्लीडिंग होत आहे त्या महिलेला, ती कळा देते, साडेपाच तास त्यांनी तिला बसवलेला. हा कुठला न्याय? ही हत्या आहे आणि त्या हॉस्पिटलवरही कारवाई झालीच पाहिजे, ही आमची आग्रह.
पुन्हा दोन
नाही, मी आज तिथल्या नागरिकांची भेट घ्यायला चालले. केंद्र, मी आणि सगळे आम्ही आज त्यांचे सगळे प्रश्न ऐकून घ्यायला आणि समजून घ्यायला चालले आणि मग त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सरकार दरबारी आम्ही घेऊन जाऊ.